हा.
ये घे.
अहो, ते पेटीवाला जर एक खाली ठेवा नाही तर वर ठेवा म्हणजे.
आधी मन घ्यावे हाती हाती, आधी मन घ्यावे हाती, आधी मन घ्यावे हाती हाती, आधी मन घ्यावे हाती.
आधी मन घ्यावे हाती हाती, आधी मन घ्यावे हाती, आधी मन घ्यावे हाती, आधी मन घ्यावे हाती.
आधी मन घ्यावे हाती हाती, आधी मन घ्यावे हाती, आधी मन घ्यावे हाती हाती, आधी मन घ्यावे हाती.
आधी मन घ्यावे हाती हाती, आधी मन घ्यावे हाती, आधी मन घ्यावे हाती हाती, आधी मन घ्यावे हाती.
मग पूजा तो गणपती,
मग पूजा तो गणपती,
मग पूजा तो गणपती,
मग पूजा तो गणपती.
आधी मन घ्यावे हाती हाती, आधी मन घ्यावे हाती, आधी मन
घ्यावे हाती हाती,
आधी मन घ्यावे
हाती, आधी मन घ्यावे हाती हाती, आधी मन घ्यावे हाती.
श्री.
आ
हा.
आय प्रथम वंदन करुणी गणेशासी, वंदन करुणी गणेशासी.
हा. शाबास.
आता ऐका ना भावार्थसी, आता ऐका ना भावार्थसी, आता ऐका ना भावार्थसी, आता ऐका ना भावार्थसी.
भावार्थाच्या बालकांडासी, भावार्थाच्या बालकांडासी,
भावार्थाच्या बालकांडासी,
भावार्थाच्या बालकांडासी, भावार्थाच्या बालकांडासी, भावार्थाच्या बालकांडासी, भावार्थाच्या बालकांडासी.
भावार्थाच्या बालकांडासी, भावार्थाच्या बालकांडासी. महाराज, अशाच प्रमाणात युद्धाला त्या ठिकाणी चालू ना बोलू लागला त्या विश्व हो मित्रासी.
घे घे.
वा वा वा.
महाराज बोलू लागला विश्वामित्रासी, तोच त्या मिथिला नगरासी, त्याच बरका जनक हो राजानी
हो. हा.
वा वा.
पण मांडीला त्या वेळासी तुमच्या आश्रमात यज्ञासाठी
हा.
हा.
जेवढे ऋषी मुनी आले बरका चालूनी सर्वच यावे बरका हो घेऊनी, असे बोलणे ऐकताच
हा.
हा.
काय केले त्या विश्व मित्रांनी.
हा.
घे घे. हा.
केलं ग
जीवनात सोनं झालं.
सोनं झालं ग तुझ्या येण्यानं, जीवनात सोनं झालं ग.
लागली आता ऊन ग, उमटला पाऊल ग लागली आता ऊन ग, उमटलं पाऊल ग, आई तू येण केलं ग बाबा, आई तू
तू येणं केलं ग तुझ्या येण्यानं,
तुझ्या येण्यानं जीवनात सोनं झालं ग, तुझ्या येण्यानं जीवनात सोनं झालं ग.
तुझ्या येण्यानं जीवनात सोनं झालं ग, तुझ्या येण्यानं जीवनात सोनं झालं ग.
मूर्ती तुझी लागे आहे जीवा पाड, घरामध्ये बरकत सुखामध्ये वाढ, घरामध्ये बरकत सुखामध्ये वाढ, लैचा आनंदात बाय गुण्या गोविंदान, लैचा आनंदात बाय गुण्या गोविंदान, आई तू येण केलं ग अंबाबाई, आई तू येण केलं ग.
हो तुझ्या येण्यानं जीवनात सोनं झालं ग, तुझ्या येण्यानं जीवनात सोनं झालं ग अंबाबाई, तुझ्या येण्यानं जीवनात सोनं झालं ग,
तुझ्या येण्यानं
जीवनात सोनं झालं ग.
हाय महाराज, अशाच प्रमाणे बोलण्या करून त्याच हो प्रभू श्रीरामास त्या ठिकाणी पाचारून
हा
वा वा वा
बोलणे केल्या विश्वामित्राने.
वा रे वा
ऐका ऐका बर का हो श्रीरामा, त्याच मिथिला नगरामध्ये त्याच जनक राजाने सीतेचा स्वयंवर दिला हो मांडूनी,
आ ओ हा
वा वा वा.
त्याचे मूळ आपल्या सर्वांना आले बर का हो चालूनी.
आ जमवून साऱ्या जाऊ चला ग, जमवून साऱ्या जाऊ चला ग गवळणी मथुरेच्या बाजाराला, गवळणी मथुरेच्या बाजाराला, गवळणी मथुरेच्या बाजाराला,
वा रे वा. ये घे. गवळणी
मथुरेच्या बाजाराला, गवळणी मथुरेच्या बाजाराला, गवळणी मथुरेच्या बाजाराला, गवळणी मथुरेच्या बाजाराला, गवळणी मथुरेच्या बाजाराला गवळणी मथुरेच्या बाजाराला. पयली नाग घेताला दूध मात भरली का तो गजाद गवळणी मथुरेच्या बाजाराला जाऊ चला, मथुरेच्या बाजाराला गवळणी मथुरेच्या बाजाराला. मथुरेच्या बाजाराला गवळणी मथुरेच्या बाजाराला जाऊ चला, मथुरेच्या बाजाराला गवळणी हो मथुरेच्या बाजाराला, मथुरेच्या बाजाराला गवळणी मथुरेच्या बाजाराला गवळणी मथुरेच्या बाजाराला गवळणी.
महाराज, अशाच प्रमाणात त्या बरका स्वयंवरासे कोण कोण येणार भ चालूनी, ऋषी मुनी जाणार वेळासे सर्व दानव मानव येणार बर का त्या हो स्वयंवरासी.
वा हा हा हो होय
प्रभू श्रीरामा दशरथाला पण मूळ गेल्या या स्वयंवराचे, परंतु रामाने लक्ष्मण जवळ नाही म्हणून विवाह गेला बर का त्या ठिकाणी दशरथ राजा हो होऊनी.
हा वार गोपन गळा मारिला भिरी री गोपन गळा मारिला, गोपन गळा मारिला, ए भिरी री गोपन गळा मारिला,
गोपन गळा मारिला गिरी री गोपन गळा मारिला, गोपन गळा मारिला गिरी री गोपन गळा मारिला.
गोपन गळा मारिला भिरी री गोपन गळा मारिला, गोपन गळा
चला जायचा पूर्वाने संजय राणी.
भिरी री गोपन गळा मारिला, गोपाल गडा मारिला, गिरी गोपाल गडा मारिला, गोपाल गडा मारिला, गिरी गोपाल गडा मारिला. कानानी माता फोडिला, कृष्णानी माता फोडिला फोडिला फोडिला, गोपाल गडा मारिला, गिरी गोपाल गडा मारिला, गोपाल गडा मारिला, गिरी गोपाल गडा मारिला. गोपाल गडा मारिला, भिरी गोपाल गडा मारिला. महाराज, अशाच प्रमाणे आपल्याला जावा लागेल बर का.
हो.
त्याच स्वयंवरासी असे बोले केल्या विश्वामित्रांनी.
शाबास.
हात जोडून उभे राम लक्ष्मणा, गुरुची आज्ञा बर का शिरसावंद हो मानून.
हा.
हा, माणसा म्हणती देवाला तुमचं खपून घेणार ना.
पुराण द्या पुराण.
अहो माणसं म्हणती देवाला तुमचं खपून घेणार ना.
आहा.
या धनगराच्या भानुबाईला बाईला ना तुम्ही देणार ना. धनगराच्या भानुबाईला बाईला ना तुम्ही देणार ना.
धनगराच्या बानुबाईला बाईला ना तुम्ही देणार नाही. धनगराच्या बानुबाईला बाईला ना तुम्ही देणार नाही.
माणसं म्हणती देवाला तुमचं खपून घेणार ना. माणसं म्हणती देवाला तुमचं खपून घेणार ना. या धनगराच्या भानुबाईला बाईला ना तुम्ही देणार ना. धनगराच्या भानुबाईला बाईला ना तुम्ही देणार ना.
धनगराच्या बानुबाईला बाईला ना तुम्ही देणार नाही. धनगराच्या बानुबाईला बाईला ना तुम्ही देणार नाही.
महाराज, अशाच प्रमाणे तो त्याच्या ठिकाणी येऊन श्रीराम बसले वर का हात हो जोडून. गेले बारीला बारीला पुराणा, गेले बारीला बारीला पुराणा,
बारीला बारीला पुराण, बारीला बारीला पुराण.
बारीला पुराणा, गेले बारीला बारीला पुराणा.
चला जायचा पुरवठे सज्जनाने. बारीला बारीला पुराण.